नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववी, विषय मराठी, संतवाणी अ, जैसा वृक्ष नेणे या अभंगाचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग सुरुवात करूया. यात आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे की वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. आपण वृक्षांची माहिती लिहू शकतो की मान अपमान जाणत नाहीत असे, व संतांची माहिती अशी लिहू शकतो की निंदा स्तुती समान मानतात. येथेच आपल्याला दुसरा प्रश्न दिलेला आहे की खालील तक्ता पूर्ण करा. त्यात आपल्याला एका झाडाचे चित्र व दोन घटना दिलेल्या आहेत. त्यातील पहिली घटना आहे वंदन केले. आपण त्याचा परिणाम असा लिहू शकतो की त्याचे सुख वृक्षांच्या मनात नाही. व तेथेच खाली आपल्याला दुसरी घटना दिलेली आहे घाव घातले. त्याचा परिणाम लिहू शकतो की तोडू नका असं म्हणत नाहीत. यातच आपल्याला तिसरा प्रश्न दिलेला आहे, खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखून लिहा. त्यातील अ विधान आहे संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. आ विधान आहे संतांना सन्मानाची अपेक्षा असते. ई विधान आहे संत निंदा स्तुती समान मानतात. ई विधान आहे संत सुख आणि दुःख समान मानत नाहीत. तर याचे उत्तर आहे संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक व सबस्क्राईब करा. येथेच आपल्याला चौथा प्रश्न विचारला आहे की खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. त्यातील पहिला शब्द आहे वृक्ष. वृक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आहे झाड व तरु. त्यातील दुसरा शब्द आहे सुख. सुख या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आनंद. त्यातील तिसरा शब्द आहे सम. सम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे समान. येथेच आपल्याला पाचवा प्रश्न विचारला आहे काव्यसौंदर्य. त्यातील अ मध्ये आपल्याला विचारलं आहे अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. याचे उत्तर आहे वृक्षाला मान अपमान याची फिकीर नसते. कोणी त्यांची पूजा केली तरीही त्यांना सुख होत नाही किंवा कोणी येऊन त्यांच्यावर तोडण्यासाठी घाव घातले तरी त्या माणसांना ते मला तोडू नका असेही म्हणत नाहीत. अशा प्रकारे वृक्षांना मान अपमान समान असतात.
येथेच आपल्याला आ प्रश्न विचारला आहे, निंदा स्तुती सम मानिती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. याचे उत्तर आहे, संत नामदेवांनी संतांची महती सांगितली आहे. संतांची कुणी निंदा केली किंवा प्रशंसा केली तरी या दोन्ही गोष्टी संतांना समान वाटतात. निंदा स्तुतीने ते अजिबात विचलित होत नाहीत. त्यांचे मन निश्चल राहते. या दोन्ही गोष्टी पचवण्याच्या बाबतीत संत संपूर्ण धैर्यशील असतात, हिम्मतवान असतात. निंदास्तुतीने मन डळमळू नये व विवेकशील मन ठेवावे असा महत्त्वाचा विचार या पंक्तीतून व्यक्त झाला आहे.